सर्वात अगोदर आपण कोणतीही पट्टी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्याच्यावरती आपण पट्टी बनवणार आहे म्हणजे शेंगदाण्याची, तिळाची किंवा अदर कोणतीही पट्टी बनवायची असेल तर त्याला आहे ना अगोदर तेलाने ग्रीस करायचं. तेलाने ग्रीस केलं की काय होतं की वेळेवर घाई होत नाही, म्हणून आपल्याला तेलाने ग्रीस करून रेडी करून ठेवायचं आहे. मग काय होतं, पट्टीचं मिश्रण तयार झालं की आपल्याला घाई गडबड होते की तेल लावून ठेवलं असतं तर बरं झालं असतं, त्यासाठी तेल लावून ठेवायचं आहे, प्रिपरेशन करायची. आणि त्यानंतर काय करायचं, एक कढई घ्यायची, कढईमध्ये 1 कप गूळ घ्यायचा. मेजरमेंटसाठी कोणताही कप घेऊ शकता, फक्त एकच कप घ्यायचा गूळ आणि शेंगदाणे मोजण्यासाठी. आणि गूळ घेताना ग्रेट करून घ्यायचा म्हणजे परफेक्ट मेजरमेंट येईल. मी फोडून ठेवलेला होता म्हणून तोच घेतलेला. आणि 1 चमचा त्यामध्ये तूप घालायचं किंवा शेवटी घातलं तरीही चालेल, मी अगोदरच तूप घातलं आहे. आणि इथे गुळाच्या ऐवजी जर साखरची पट्टी बनवायची असेल तर तेवढीच साखर घ्यायची, म्हणजे 1 कप साखर आणि 1 कप शेंगदाणे असं मेजरमेंट घ्यायचं. आणि मी याच्या अगोदर शेंगदाण्याच्या पट्टीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही प्लेलिस्ट चेकआउट करू शकता किंवा मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ती रेसिपी पण बघू शकता. आता म्हटलं बरेच दिवस झालेत म्हणून मी ही रेसिपी पुन्हा अपलोड केलेली आहे, तर तुम्ही चेकआउट करू शकता. बऱ्याच पट्ट्या शेंगदाण्याची पट्टी पण मी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती, बऱ्याच रेसिपीज आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता. आता पाक झाला आहे की नाही परफेक्ट हे बघायचं आहे, तर एका कटोरीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाक बघायचा आहे तयार झाला आहे की नाही. तर थोडा वेळ असा पाण्यामध्ये फिरवल्यानंतर काय करायचं, तुटताना आहे ना असा आवाज आला पाहिजे कटकन, म्हणजे मग हा पाक रेडी झाला आहे असं समजायचं. मी काय केलं होतं, थोडा वेळसाठी गॅस बंद केलेला पाक रेडी झाल्यानंतर, आणि त्यानंतर जेवढा आपण गूळ घेतलेला तर तेवढेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे कढईमध्ये म्हणजे गुळामध्ये मिक्स केल्यानंतर गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, मीडियम किंवा मोठी करायची नाही. गॅसची फ्लेम जर मीडियम किंवा मोठी केली तर जळण्याची शक्यता राहील आणि पट्टीचा स्वाद एकदम बेस्वाद होईल, म्हणून त्यासाठी आहे ना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आणि गॅस ऑन केल्यानंतर आहे ना 30 सेकंद ते 50 सेकंदपर्यंत हे मिश्रण फिरवायचं आहे, कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे मिश्रण ज्याच्यावरती आपण तेलाने ग्रीस केलेलं त्यावरती हे मिश्रण पटकन काढायचं आहे आणि त्यानंतर परफेक्ट वडी बनेल, म्हणजेच पट्टी बनेल. तर तुम्ही अशा प्रकारे जर पट्टी बनवलीत ना तर कधीच पट्टी बिघडणार नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पाक बनवताना परफेक्ट बनायला हवा, अदरवाईज पाक बिघडला ना तर पट्टी बनणार नाही, चिकट येईल. आणि पावसाळ्याचा टाईम असल्यामुळे काय होतं, ही पट्टी आहे ना फटाफट कट करावी लागेल, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हिवाळा जर असला ना तर त्याला ड्रायनेस तसाच राहतो आणि परफेक्ट वडी बनेल. आणि जर पावसाळा असेल ना तर ही प्रोसेस आहे ना पटापट करावी लागेल. जास्ती वेळ जर हे मिश्रण स्प्रेड केलेलं असंच ठेवलं ना तर याला चिकटपणा येईल आणि वडी बिघडू शकते.
जर तुम्हाला थिकनेस जास्ती ठेवायचा असेल तर जास्ती स्प्रेड करायचं नाही, पण मला यावेळेस पातळ वडी बनवायची होती, त्यासाठी मी लाटण्याने ही पातळ बनवली आहे. जर तुम्हाला थिकनेस जास्ती ठेवायचा असेल म्हणजे जाड जर बनवायची असेल तर जास्ती लाटायचं नाही, म्हणजे जास्ती पातळ करायचं नाही तिला. जेवढा तुम्हाला या वडीचा थिकनेस ठेवायचा आहे तेवढं तिला लाटायचं आहे. लाटण्यामुळे काय होतं की प्लेन येतं आणि वडी चमकदार बनते. तर त्यासाठी यांना लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. लाटण्याच्या ऐवजी तुम्ही कटोरीचा पण वापर करू शकता. कटोरीला काय करायचं, तूप किंवा तेल लावायचं आणि त्याने पण स्प्रेड करू शकता. पण लाटण्याने कसं आहे, एकसारखं येतं म्हणून लाटणं फिरवलं आहे मी त्यावरती. लाटून झाल्यानंतर हे मिश्रण कोमट असतानाच यावरती चाकूने कट मारायचं आहे, पण चाकूला अगोदर तेल लावायचं आहे, तेलाने ग्रीस करायचं आहे, म्हणजे चाकूला पट्टी चिकटणार नाही. वरच्यावर कट मारले की काय होतं, पट्टी पूर्णपणे सुकल्यानंतर वाकडी तिकडी तुटत नाही, त्यासाठी कट मारायचे आहेत. बाजूच्या कडा, साईडच्या कडा मी कट करून घेतलेल्या आणि त्यानंतर एकसारखी पट्टी कट केलेली. आणि तुम्ही बघू शकता वरच्यावरती अगोदर मी कट मारलेले कोमट असताना. जर गार होईपर्यंत हे मिश्रण तसंच ठेवलं आणि त्यानंतर जर कट मारलेत ना तर वडी येणं परफेक्ट तुटणार नाही, वाकडी जाईल आणि वाकडी तिकडे पीस बनतील. जर तुम्हाला स्क्वेअरमध्ये पीस हवे असतील तर कोमट असताना यावरती कट मारून घ्यायचे आहेत वरच्यावरती. रेसिपी आवडल्यास तुम्ही एक लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी एक लाईक करायचं आहे. तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ यूट्यूब फ्रंटला आणेल, त्यासाठी लाईक करायचं आहे. लाईकचे ॲक्च्युली पैसे मिळत नाहीत, पण मला भरपूर मोटिवेशन मिळतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. जर रेसिपी आवडत असतील तर लाईक नक्की करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला काही रेसिपीबद्दल विचारायचं असेल आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्या आहेत तर त्याच्याविषयी तुम्ही कॉमेंट करून मला कळवू शकता. तर अशा प्रकारे जेवढ्या आकारामध्ये आपल्याला वडी कट करायची असेल तेवढा आकार आपण कट करायचा आहे, तेवढ्या आकारामध्ये कट करायची आहे ॲक्च्युली ती वडी. चाकूने कट केल्यानंतर हिला 10 मिनिटपर्यंत सुकण्यासाठी ठेवायचं, जास्ती वेळ ठेवायचं नाही. आणि 10 मिनिटानंतर अशा प्रकारे वडी तयार होईल. तर तुम्ही बघू शकता परफेक्ट वडी बनलेली आहे. मी चॉपिंग बोर्डचा वापर केला, तुम्ही इथे ताटाचा पण वापर करू शकता. जर तुम्हाला ताटामध्ये करायची असेल किंवा पोळपाटचा वापर करायचा असेल तर करू शकता, किंवा बटर पेपर टाकायचा असेल तर बटर पेपरवरती पण परफेक्ट निघेल. तर परफेक्ट वडी बनलेली आहे आणि फटाफट म्हणजे तुम्ही बघू शकता तिला ग्लोसीनेस आलेला आहे. तो आपण 1 चमचा तूप टाकले ना त्याच्यामुळे ग्लोसीनेस पण येतो आणि खुसखुशीत पण बनेल. तर त्यासाठी 1 चमचा तूप टाकायला विसरू नका. नक्की ही वडी करून बघा, खूपच परफेक्ट बनलेली आहे. आणि अशाच रेसिपीज माझ्या चॅनलवरती बऱ्याच आहेत. आणि एक टिप लक्षात ठेवायची आहे, जास्ती वेळ ही वडी जर बाहेर ठेवली तर तिला चिकटपणा येतो, तर ही कट केल्यानंतर लगेच हिला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं, अदरवाईज याला पाणी सुटेल. पावसाळ्यामध्ये पाणी सुटतं आणि हिवाळ्यामध्ये ड्रायनेस राहतो. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कट केल्यानंतर लगेच हिला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खूप खुसखुशीत आणि खूपच छान बनलेली. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा.